लाईनमनचा निष्काळजीपणा, युवकाच्या जिवाशी खेळ. रविवारी झालेल्या अवकाळी पावसामुळे काळी दौलत खान परिसरातील वीज पुरवठा दोन दिवसापासून खंडित होता. लाईनची कामे करणारा युवक शुभम मोहन राठोड, राहणार मोहदी, हा मोहदी येथील काळी रोडवरील एका लोखंडी खांबावर चढून लाईन दुरुस्त करत असताना अचानक वीज पुरवठा सुरू झाल्याने शुभम राठोड या युवकाला लाईनचा मोठा झटका लागला. एवढ्यातच लाईन बंद झाल्यामुळे खांबावरील शुभम हा लाईनच्या खांबावरून खाली कोसळला. याच्यासोबत असलेल्या लाईनमनने घटनास्थळावरून पळ काढला, परंतु मोहदी गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. शुभम राठोडला पुसद येथे हॉस्पिटलला उपचारासाठी नेण्यात आले. त्याची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे समजले आहे. परंतु त्याच्या कमरेला, पायाला मार लागला असून त्याला विजेचा मोठा धक्का लागल्याचे समजते. अशाच प्रकारची घटना काळी येथे लाईनमनच्या निष्काळजीपणामुळे घडली होती व कंत्राटी पद्धतीने काम करणारा आढाव नामे युवकाचा त्या घटनेमध्ये जीव गेला होता. त्या घटनेचे अश्रू कोरडे होता न होताच मोहदी येथे पण अशाच प्रकारच्या घटनेला लाईनमनने आमंत्रण दिले होते. विशेष बाब अशी की लाईनमन सोबत असताना अशा प्रकारच्या घटना घडतात कशा, असे प्रश्न मोहदी गावकऱ्यांच्या व काळी परिसरातील जनतेच्या मनात घर करत आहेत.